आता असं वाटत आहे ना, हे भांडे नवे आहे आणि मी ते भांडे नवे भांडे असेच किचन ओट्यावर पालथे घातलेले आहे, पण असं काहीही नाही. हे भांडे मी अगदी झटपट सोप्या पद्धतीने खूप असे सारे भांडे पडलेले होते ते घासलेले आहे आणि एवढी चमक कशी काय आली तेही आपण बघू. आता आज ना सवासणीचे जेवण होते, त्यामुळे इतके भांडे पोळ्याचे, स्वयंपाकाचे, जेवणाचे इतके असे सगळे भांडे पडले. आता एवढे भांडे किचन वट्ट्यावर घासणं तर काही शक्य नव्हतं सिंकमध्ये, कारण घासायचे कुठे, धुवायचे कुठे आणि ठेवायचे कुठे, यामध्येच एवढे भांडे होते की एक किचन ओटाही कमी पडला असता. म्हणून मी भांडे घासायला जिन्याखाली जागा केलेली आहे, त्या ठिकाणी सगळे भांडे म्हणजे जे काही असेल मोठ्या भांड्यांमधलं ते छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवलं आणि सगळेचे सगळे भांडे या जिन्याखाली गोळा केले. आता सगळ्यात आधी ग्लास, तांबे जे पिण्याच्या पाण्याचे भांडे आहे ते बाजूला काढून घेतले आणि तेवढेच घासले. एका भांड्याला तीन तीन वेळेस हात लावण्यापेक्षा आणि ते कुठं ठेवायचं त्याच्यापेक्षा जेवढे भांडे घासायचे आहे तेवढेच भांडे मी स्वच्छ आधी पाण्याने, फक्त पाण्याने धुवून घेतले. त्यामधलेही मी आधी सगळ्यात आधी तांबे ग्लास बाजूला काढले. आधी जेवढे जेवढे भांडे घासायचे आहे म्हणजे 10-10 20-20 भांडे जेवढे घासायचे तेवढेच भांडे मी धुवून घेतले. आणि नंतर मी आता साबणीचं पाणी, आता पावसाळ्यामध्ये काय होतं की साबण भिजल्या जाती आणि त्याचं पाणी होतं आणि असंच आपण भांडे घासले की ती साबण भांड्यालाही कुठेतरी चिटकून बसती, म्हणून तसं न करता मी ही जी नेमकं आज जास्त भांडे आणि त्याच्यात लिक्विड डिशवॉशही संपलेलं होतं, मग मी साबणीचंच डिशवॉश केलं आणि त्यामध्ये एक अशी वस्तू टाकली की ज्यामुळे फक्त भांडे साध्या आपल्या स्पंजच्या घासणीने चोळले तर एकदम नव्यासारखे जसे आधी पाहिले तसेच चमकायला लागलेले आहे. आता हे जे काही भांडे आहे थोडे थोडे मी सगळे याच्यातलं जे काही उष्टे कण असतात ते काढून ठेवले आणि धुवून घेतले पाण्याने आणि तेवढेच भांडे मी घासून घेतलेले आहे. आता ही जळालेली पोळी होती, ती पोळीही मी या पाण्यातच टाकलेली आहे, कारण जळालेली पोळी गाईलाही देता येत नाही आणि आपल्यालाही खाता येत नाही. आता चुकून ही पोळी जळालेली होती.
आता हे जे तांबे ग्लास आहे ते सगळ्यात आधी मी घासून घेते. आता हे ग्लास आणि तांबे घासत असताना जे साबणीचं खाली पाणी पडतं किंवा जे आपण लिक्विड डिशवॉशनी जे पाणी पडतं त्या पाण्या या तांब्या ग्लासांखाली मोठेले जे ताटं आहे जे घासायचे ते ताटं घेतले की त्याच ते जे साबणीचं पाणी आहे ते ताटांवर पडतं आणि पुन्हा भांडे घासायला एकदम असं सोपं जातं. आणि साबण किंवा लिक्विड डिशवॉशही वायाला जात नाही. आता लिक्विड डिशवॉश असतात तरीही ज्या साबणीच्या पाण्यात जी वस्तू टाकलेली आहे त्याच वस्तूंनी लिक्विड डिशवॉशमध्येही टाकल्यानंतर तेवढेच भांडे चमकले असते. आता हे जे पातेलं घेतलेलं आहे, आता हे पातेलं घेताना मी थोडंसं असं आतमधून काळं झालेलंच घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता लिक्विड डिशवॉश नाही आहे म्हणून मी साबणीचंच पाणी केलेलं आहे. आता पावसाळ्यामध्ये या पद्धतीने साबणी सुकती नाही भांड्याच्या आणि त्याचा असा चिखल होतो, त्याचं जे मी असं लिक्विड बनवून घेतलेलं आहे साबणीचं. आणि एकच वस्तू टाकायची का ज्यामुळे भांड्याला अगदी चमक येईल आणि जे तेलकट किंवा ज्या भांड्यांना जो वास येतो तोही तेलकट तिखट असा वास येतो किंवा नॉनव्हेजचे भांडे असले तरीही नॉनव्हेजच्या भांड्याचाही असा वैस वास येतो, ते येऊ नये म्हणून या पद्धतीने भांड्याची साबणीने जरी घासत असले ना तर ती वस्तू टाकायची, म्हणजे भांड्याचा वासही येत नाही आणि भांड्याला वेगळीच अशी चमक येते. या पद्धतीने आता ही साबण आहे, याच्यातली जी साबणीचं सगळं पाणी केलेलं आहे, थोडेसुद्धा साबणीचे कण ठेवलेले नाही. एवढे भांडे घासायला खरंच खूप कंटाळा आला होता, पण या पद्धतीने असे भांडे घासले की असं आपलं मनाची समजूत असती. बाकी भांडे घासायला जेवढा वेळ लागायचा तेवढाच वेळ लागतो, फक्त मनाची समजूत असते आणि त्यामुळे आपल्याला भांडे घासण्याचा उत्साह वाढतो आणि भांडेही पटपट होतात आणि भांड्याला घासल्यानंतर चमक आली की भांडे घासायचा उत्साहही वाढतो. आता हेच भांडे जर आपण साबणीने घासले असते ना तर साबणीने भांडे घासायला म्हणजे असा थोडा थोडा काही याच्यामधून आपण जी DIY बनवतो त्यामधून थोडा थोडा असा वेळ वाचला जातो. आता हे जर भांडे डायरेक्ट साबणीने घासले असते साबण, त्या साबणीचे असे गोळे गोळे भांड्याला चिटकले जात्या आणि ते धुण्यास जास्त वेळ लागतो. या पद्धतीने भांडे घासले की धुवायलाही जास्त वेळ लागत नाही, फक्त पाण्यामध्ये बुडवायचे. आता धुण्याचीही एकदम अशी सोपी पद्धत ती आपण पाहू. आता ती वस्तू म्हणजे कोणती, तर त्यामध्ये मी जवळजवळ एक मोठा लिंबू, 1 ते 1.5 लिंबू असा पिळलेला आहे. यामुळे काय होतं की भांड्याचा वासही येत नाही आणि भांडे एकदम चकाचक असे निघल्या जाते.
आता मी जेवढे भांडे धुवून घेतलेले आहे साध्या पाण्याने तेवढे भांडे पटपट असे घासून घेते आहे आणि तांब्या ग्लासांना आणि ताटांना स्पंचीच अशी घासणी घेतलेली आहे. यामुळे पटपट असे भांडे होतात. आणि पाण्याच्या टपामध्ये घासलेले भांडे टाकले. आधी सगळ्यात आधी ज्यामध्ये भांडे ठेवायचं आहे तो टपही स्वच्छ घासून घेतला आणि एका टपातून पुन्हा मोठ्या टपात चांगलं असं पाणी घेतलेलं आहे आणि दोन पाण्यानी पटपट असे भांडे धुवून पालथे घातलेले आहे. आता एवढे भांडे एका जाळीत शक्य नव्हते म्हणून मी जेवढे भांडे घासले की तेवढे किचन ओट्यावर वाळवण्यासाठी सुकवण्यासाठी ठेवले निथळायसाठी पाणी. आता बाकीचेही एक एक करून सगळे आधी जे ताटं, प्लेटी, ग्लास आहेत, वाट्या आणि असे भांडे घासून घेतले. त्यानंतर जे स्वयंपाकाचे मोठे भांडे असतात तेही त्यानंतर घासले. आणि सगळ्यात शेवटी जे जळालेले काही असतात भांडे किंवा दुधाचे कडक पातेलं ते त्यानंतर घासून घेतलं. एकाच वेळेस सगळे भांडे गोळा केले आणि म्हणजे एकदा भांडे घासायला बसलं की पुन्हा न उठता भांडे घासले. आता सगळे भांडे झालेले आहे. आता या पातेल्यात खळकटं पाणी काढलेलं होतं ते पाणीही टाकून आले आणि ते पातेलंही स्वच्छ असं घासून घेतलं. अख्खा जेवढंही भांडे घासायची जागा आहे एवढे असे भांडे होते, पण कमी वेळेमध्ये फक्त जिथं या भांड्याला 1 तास लागला तेवढं 30च मिनिटात एवढे भांडे घासलेले आहे. आता पातेलं धुवून आता हे भांड्याचं जे साबणीचं पाणी आहे तेही भांड्याची जागा स्वच्छ अशी धुवून घोळाने त्याचं पाणी काढून स्वच्छ धुतलेले आहे. आणि या ज्या बादल्या आहेत त्या लगेच पालथ्या घातल्या की भांडे घासायची जागा ही स्वच्छ दिसती आणि जास्त पसारा दिसत नाही. अशा पद्धतीने कमी वेळेत कंटाळा आला होता पण DIY केलं आणि मनाची समजूत म्हणून पटकन असे कंटाळा न येता भांडे लगेच घासून घेतले. या पद्धतीने काही भांडे मी लावलेले आहे आणि काही भांडे असे या प्लेटी वाट्या ठेवलेल्या आहे घासून सुकण्यासाठी.